maharashtrachi hasya jatra हा विनोदी कार्यक्रम प्रत्येक घरात खूपच आवडीने पाहिला जातो. या शोमधील सर्वच हास्य कलाकार प्रचंड लोकप्रिय आहेत. शोमधील कधी गोड कधी तिखट चेतना भट ही सुद्धा सर्वांचीच फेवरेट हास्य अभिनेत्री आहे. चेतनाच्या जबरदस्त कॉमेडीचे तर सगळे फॅन आहेत. उत्तम अभिनय आणि विनोदबुद्धीच्या जोरावर तिने खूप लोकप्रियता मिळवली आहे. चेतना आपल्या प्रत्येक विनोद स्किटमध्ये जबरदस्त कॉमेडी करते आणि प्रेक्षकांना भरभरून हसवते. नुकतीच चेतना भटबद्दल खूपच आनंदाची बातमी समोर आली आहे. सध्या चेतना आपल्या पतीसोबत मालदीवला फिरायला गेली आहे आणि तिने सोशल मीडियावर आपल्या पतीसोबतचे फोटो, रोमॅन्टिक फोटो शेअर केलेत. चेतनाने मालदीव्ज डायरीज असं कॅप्शन देत अनेक फोटो शेअर केलेत. चेतनाच्या पतीचं नाव मंदार चोळकर आहे. तो मनोरंजन सृष्टीत काम करतो आणि उत्तम गीतकार आहे. त्याने दुनियादारी, गुरु, मितवा, क्लासमेट, श्यामची आई अशा सुपरहिट मराठी चित्रपटांसाठी गाणी गायली आहेत. त्यांची गाणी प्रेक्षकांना खूपच आवडतात. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून वेळ काढत चेतना आपल्या पतीबरोबर मालदीव्ज मध्ये निवांत वेळ घालवते. तिने इंस्टाग्रामवर मालदीवमधील आपले सोलो फोटोसुद्धा शेअर केलेत. यासोबतच तिने आपला पती मंदारसोबतचे स्विमिंग पूलमध्ये फोटोसुद्धा शेअर केलेत. तुम्हाला आवडले का हे फोटो? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. महाराष्ट्राची.